नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मोठ्या रकमांच्या रोख व्यवहारांसाठी पॅन कार्ड बंधनकारक करण्याचा केंद्र सरकारचा विचार. बराचसा काळा पैसा भारतातच असून तो हुडकण्यासाठी प्राप्तिकर विभागाचं सक्षमीकरण करणार वित्तमंत्री अरुण जेटली. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांना दरवर्षी नामांकित शाळांमध्ये प्रवेश देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यातली आधार नोंदणी येत्या 3 महिन्यात पूर्ण करणार, राज्याच्या मुख्य सचिवांची माहिती. दुर्मिळ वनस्पतींच्या जतनासाठी DRDOनं लडाखमध्ये उभारलं जगातलं सर्वात उंचावरचं संशोधन केंद्र. आणि भारतीय क्रिकेट मंडळाची विश्वासार्हता पुन्हा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करण्याचा BCCIचे नवनिर्वाचित अध्यक्ष शशांक मनोहर यांचा निर्धार. नमस्कार आणि त्या सविस्तर वृत्त. ठराविक मर्यादेपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांसाठी पॅन कार्ड बंधनकारक करायचा सरकारचा विचार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी फेसबुकवर ही माहिती टाकली. काळ्या पैशाच्या व्यवहारांवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं सरकारनं अनेक उपाययोजना हाती घेतल्या आहेत असं जेटली यांनी म्हटलंय. बराचसा काळा पैसा आपल्या देशातच असून तो हुडकून काढण्यासाठी प्राप्तिकर विभागाचं सक्षमीकरण करण्याची सरकारची योजना असल्याचंही ते म्हणाले. परदेशातला काळा पैसा उघड न करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. प्लास्टिक नोटा वापरण्याबाबत मानसिकता तयार करणं, पैशाच्या देवाणघेवाणीचे अधिकाधिक व्यवहार बँकांमार्फतच करणं इत्यादी उपायांचं सूतोवाच त्यांनी केलंय. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेसोबतच्या बैठकांना हजर राहण्यासाठी जेटली सध्या अमेरिका आणि पेस देशांच्या दौऱ्यावर आहेत. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी समाजातल्या 25,000 विद्यार्थ्यांना दरवर्षी नामांकित शाळांमध्ये प्रवेश देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं केली. अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रमाच्या 3 दिवसांच्या कार्यकर्ता संमेलनाच्या सांगता समारंभात ते बोलत होते. निसर्गाशी एकरूप झालेल्या आदिवासींनी जल, जंगल आणि जमिनींचा ऱ्हास होऊ न देता ते टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. पर्यावरण आणि वातावरण बदलांचा धोका फार पूर्वीच ओळखून आदिवासी समाजानं पर्यावरण रक्षणात समर्थपणे साथ दिली आहे असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
क्रीडा क्षेत्रात आदिवासी मुलं चांगली कामगिरी बजावू शकतात हे लक्षात घेऊन त्यांना सर्व त्या सोयीसुविधा उपलब्ध करून प्रोत्साहित करण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. कला आणि संस्कृतीचं समर्पित वृत्तीनं जतन करणारी जीवनशैली ही आदिवासी समाजाची ओळख असून वनवासी कल्याण आश्रमाच्या कार्यामुळे या समाजात एक नवी उमेद आणि स्वाभिमान निर्माण झाला असं मत केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री सुदर्शन भगत यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केलं. या सांगता समारंभाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राष्ट्रीय सेवा प्रमुख सुहास हिरेमठ, केंद्रीय राज्यमंत्री हंसराज अहिर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यातल्या सुमारे 88% लोकसंख्येची आधार नोंदणी पूर्ण झाली असून येत्या 3 महिन्यात इतर सर्वांची नोंदणी पूर्ण होईल असा विश्वास राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी व्यक्त केला आहे. सुमारे 2000 लहान मुलांच्या नोंदणीचं लक्ष्य सध्या समोर ठेवलं असून त्या दृष्टीनं सरकारी कर्मचाऱ्यांना टॅबलेट्स, स्कॅनर्ससारखी साधनं छायाचित्रणासाठी उपलब्ध करून दिली जातील. कर्मचारी गावागावांमध्ये जाऊन लहान मुलांचं एका पालकासह छायाचित्र काढणार आहेत. 6 वर्ष वयापर्यंत मुलांच्या बोटांचे ठसे घेणं गैरसोयीचं ठरत असल्यानं एका पालकासह छायाचित्र घेण्याचा मार्ग निवडला असं क्षत्रिय यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांची बैठक घेऊन अनेक मुद्द्यांचा परामर्श घेतला. त्यात आधार नोंदणीचाही समावेश होता अशी माहिती क्षत्रिय यांनी दिली. जगामध्ये अमेरिका आणि चीन इथं पर्यावरण प्रदूषण जास्त आहे, त्या तुलनेत आपल्या देशात कमी आहे. तरीही पर्यावरण प्रदूषण आणखी कमी करण्याचं भारतानं ठरवलं असल्याचं केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. पुण्यात आज आनंदवन नागरी वनोद्यानाचं उद्घाटन जावडेकरांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशातलं वनक्षेत्र वाढवण्यासाठी 200 नागरी वनं उभारायची आहेत. त्यासाठी पडीक जमिनीवर लोकसहभागातून विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात येत आहे असंही जावडेकर म्हणाले. सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं राज्यातल्या अनुसूचित जाती जमातीतल्या विद्यार्थ्यांसाठी नव्यानं ग्रंथालय तसंच वसतिगृह बांधण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांनी दिली. पुण्यात आज झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे आणि नागपूरसह इतर शहरांमध्ये मुलींसाठी 50 आणि मुलांसाठी 125 शासकीय वसतिगृह बांधण्यात येणार आहेत. तसंच प्रत्येक जिल्ह्यातल्या ठेकेदाराला निविदा काढून भोजनाचं कंत्राट देण्यात येणार आहे. लंडन इथं शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची राहण्याची सोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमधल्या वास्तूमध्ये करण्यात येणार असून त्यांना 100% शिष्यवृत्ती देण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 125वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याचंही त्यांनी सांगितलं. भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. हा खरोखरच चिंतेचा विषय असून नागरिकांना दैनंदिन जीवनात या समस्येला सामोरं जावं लागतंय.
ही बातमी आपण नंतर पाहू. वैज्ञानिक डॉक्टर मंदार देशमुख यांना त्यांच्या भौतिक विज्ञानातील योगदानासाठी केंद्र सरकारतर्फे शांतीस्वरूप भटनागर पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. विज्ञानाची कास धरून प्रगतीपथावर चालत असलेल्या या तरुण संशोधकाची ही यशोगाथा. केंद्र सरकारच्या शांतीस्वरूप भटनागर पुरस्काराचे मानकरी तसंच मुंबईतल्या टाटा मूलभूत विज्ञान संशोधन संस्थेचे संशोधक डॉक्टर मंदार देशमुख आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. यावर्षीचा जो शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार आपल्याला जाहीर झालेला आहे, त्या पुरस्काराबद्दल सुरुवातीला आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
जेव्हा देश स्वतंत्र झाला होता त्याच्यानंतर शांतीस्वरूप भटनागर हे एक मोठे वैज्ञानिक होऊन गेले. त्यांच्या आठवणीत Council for Scientific and Industrial Research ही जी गव्हर्नमेंटची संस्था आहे ती ही प्राईज देते. त्याचा उद्देश आहे की नवीन आणि यंग सायंटिस्ट जे आहेत ज्यांनी आत्तापर्यंत चांगलं रिसर्च केलं आहे आणि खूप पोटेन्शियल दाखवलं आहे, ते पुढे जाऊन देशासाठी नवीन आणि कटिंग एज रिसर्च करतील ह्या प्रॉमिसवर त्यांना हा पुरस्कार दिला जातो.
तुम्हाला जो पुरस्कार जाहीर झाला आहे त्याची नेमकी त्याचा परिघ काय आहे, कुठला विषय? आणि
माझा जो संशोधनाचा जो एरिया आहे तो आहे नॅनो सायन्स आणि नॅनो टेक्नॉलॉजी, आणि मी मागच्या 10 वर्ष भारतात ह्या विषयावर संशोधन करतोय. हा पुरस्कार मागच्या 5-6 वर्षात जे मी काम केलं आहे त्याच्याबद्दल दिला जातोय.
संशोधनाकडे वळण्याचा कल आपल्या देशामध्ये तसा कमी आहे. तुम्ही जेव्हा संशोधक म्हणून करिअर करायचं ठरवलं तेव्हा तुमचा जो भोवताल आहे, तुमचे पालक, तुमची शाळा, तुमचे मित्रपरिवार यांच्याकडून काय प्रतिक्रिया होत्या?
ॲक्च्युली माझी जी शाळा, माझे पालक आहेत ते खूपच सपोर्टिव्ह होते. मला लहानपणापासून ह्या संशोधन आणि रिसर्च ह्याच्यात इंटरेस्ट आहे. मी लहान असताना पुण्यात ज्ञानप्रबोधिनी ह्या शाळेत होतो. तिथं खूप एन्व्हायरमेंट जो आहे खूप सपोर्टिव्ह होता. बाहेरचे वैज्ञानिक यायचे आणि डेमॉन्स्ट्रेशन्स द्यायचे. त्यामुळे मला त्या विषयाबद्दल आधीपासूनच रुची निर्माण झाली होती आणि माझे पालक हे आधीपासूनच ह्याला खूपच सपोर्टिव्ह होते.
तुम्ही 10वी झाला तो काळ, आताही त्यात काय फार फरक पडलेला नाही की डॉक्टर, इंजिनियर या पलीकडे दुसरा कोणी विचार करत नाही.
ह्या वाटा नवीन शोधायला हव्यात पालकांनी, यासाठी काय सांगाल तुम्ही?
हां, ॲक्च्युली आता अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत रिसर्चमध्ये त्या खूप आहेत आणि लोकांना वाटतं की सायन्स किंवा रिसर्च हा जो करिअर चॉईस आहे तो इतका चांगला नाही आहे किंवा फायनान्शियली प्रॉफिटेबल नाही आहे. तो ॲक्च्युली आजच्या काळात बरोबर वाटत नाही. देशात गव्हर्मेंट हे रिसर्च आणि सायन्ससाठी खूप करते आहे आणि त्यांनी बरेच प्रकारे सायंटिस्टना जी सॅलरीज आहेत ती खूपच कॉम्पिटेटिव्ह केली. त्यामुळे आता काहीही कारण नाही आहे, जर का तुम्हाला इंटलेक्च्युअली सॅटिस्फाईंग करिअर सायन्स आणि रिसर्चमध्ये मिळत असेल आणि तुम्हाला कम्फर्टेबल लिव्हिंग मिळत असेल तर हा एक खूपच वायबल ऑप्शन आहे आणि सगळ्यांनी तो चॉईस बरोबर केली पाहिजे.
पुन्हा एकदा मी तुमच्या संपूर्ण कार्याकडे वळतो की या करिअर मधला तुम्ही 10वीला असताना तो तुमचा निर्णय झालेला होता, तिथून आतापर्यंतचा हा जो काळ आहे, हा प्रवास कसा होता?
हा प्रवास चांगला होता. माझ्याबरोबर माझे जे शिक्षक होते, माझे रिलेटिव्स होते, माझी फॅमिली खूपच सपोर्टिव्ह होती. मी 9वी 10वीला पुण्यात ज्ञानप्रबोधिनीत होतो, त्याच्यानंतर फर्ग्युसन कॉलेजला 11वी 12वीला होतो आणि त्याच्यापुढे मी IIT बॉम्बेमध्ये BTech केलं आणि त्याच्यानंतर मला PhDसाठी कॉर्नेल युनिव्हर्सिटी USA मधली त्यांनी पूर्ण स्कॉलरशिप देऊन इन्व्हाइट केलं होतं. मी तिथं PhD केलं आणि त्याच्यानंतर मी थोडा रिसर्च हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये पोस्ट डॉक्टरल रिसर्चर म्हणून केला आणि 2006पासून मी TIFRमध्ये एक फॅकल्टी मेंबर रिसर्चर आहे आणि उत्तम सुविधा मला इथं रिसर्चसाठी मिळालेल्या आहेत.
परदेशामध्ये संशोधनासाठी तसं वातावरण चांगलं असं आपण वाचत आलो, ऐकत आलेलो आहोत आणि अनुभवही तसेच आहेत. एक भारतीय विद्यार्थी जेव्हा या संशोधनाकडे वळतो तेव्हा त्याला आपण म्हणतो ना की टिपिकल हे हे आव्हानं असतात, हे हे या या गोष्टींच्या अडचणीचा सामना करावा लागतो. एक भारतीय विद्यार्थी म्हणून तुम्हाला अगदी भारतापासून ते हॉर्वर्डला जाईपर्यंतच्या काय काय अडचणींना सामना करावा लागला?
अडचणी अशा होत्या की जेव्हा आपण रिसर्च संशोधन करतो किंवा PhD करतो, हे अमेरिकेत नाही भारतात सुद्धा बराच वेळ आणि टाइम कमिटमेंट असतो. त्यावेळेला पर्सनल चॅलेंजेस असतात, तुमच्या फॅमिलीच्या कमिटमेंट्स असतात आणि त्याचा जो जो कॉम्पिटिशन आहे, जो द्वंद्व असतो तो कॉन्स्टंट असतो. जसं माझ्या बाबतीत पण तसं झालं. माझे वडील आजारी होते पण मला PhD पूर्ण करायचं होतं. तो एक मोठा चॅलेंज होता, पण पूर्ण फॅमिलीनी मला सपोर्ट केलं, त्यामुळे मी त्या चॅलेंजला ओव्हरकम करू शकलो.
वेळ खूप द्यावा लागतो अशा वेळेला कसं त्याचा तू वेळ कसा तुम्ही बॅलन्स करत होता?
तो ॲक्च्युली प्रायोरिटाईज करावा लागतो. जसं आपण बाकी गोष्टी बघतो जीवनात, तर त्यावेळेला आपल्याला इमिजिएट गोल काय आहे त्या गोलला कधी विसरायचं नाही आणि तो अचीव्ह करायचा. त्याच्याने तो प्रायोरिटाईज करायची शक्ती मिळते.
सध्या तुमचं संशोधन कुठल्या वळणावर आहे? आज हा पुरस्कार स्वीकारत असताना संशोधन कुठल्या वळणावर येऊन थांबलेलं आहे?
आत्ता आम्ही बरेच प्रकारचे प्रयोग करतो TIFRला, पण एक जो विषय आम्ही बराच त्याच्यात एनर्जी एक्सपेंड करतोय तो एक्सपेरिमेंट्स करण्यासाठी, तो आहे तो ग्राफीनच्या रिसर्चबद्दल. ग्राफीन हा सगळ्यांना एका प्रकारे माहिती आहे. शीस पेन्सिल जी असते त्याच्यातला जो ग्राफाईट आहे त्याची एक अणू जाडीची परत आपण काढली तर त्याला ग्राफीन म्हणतात. ह्या संशोधनाबद्दल 2010मध्ये दोन रिसर्चर्सना नोबेल प्राईज मिळाला होता. आम्ही सुद्धा त्याच एरियामध्ये संशोधन करतो. त्याचा प्रॉमिस असा आहे की नवीन प्रकारचे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस जे आतापर्यंत शक्य नाही आहेत ते पॉसिबल आहेत. तर आम्ही पुढच्या 3-4 वर्षात प्रकाश म्हणजे लाईट आणि इलेक्ट्रॉन्स ह्याचा जो कॉम्बिनेशन आहे ते वापरून नवीन प्रकारचे इलेक्ट्रॉनिक सर्किट्स बनवायचा प्रयत्न करणार आहोत.
संशोधकांना पैसा मिळत नाही. मगाशी आपण हा विषय थोडासा विस्तारानं आपल्याला तुमच्याकडून आम्हाला हवं होतं. संशोधकांना पैसा मिळत नाही, सन्मान मिळत नाही, अशी एक भारतामध्ये तक्रार आहे, सार्वत्रिक तक्रार आहे. आणि त्यामुळे अगदी महाविद्यालयीन जीवनापासून आम्ही ऐकत आलेलो आहोत. पण असं म्हणतात की आता काही सरकारची धोरणं बदललेली आहेत, तर तो नेमका फरक काय दिसतोय तुम्हाला? तुम्ही तोही काळ पाहिला, 90 साली तुमची 10वी झाली आणि आता 2015 साली तुम्ही संशोधक म्हणून पुरस्कार घेतात. ह्या एक 15 वर्षात तुम्हाला काय बदल दिसत आहेत?
ॲक्च्युली गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या खूप सपोर्टिव्ह आहेत. संशोधन करण्यासाठी जो इन्फ्रास्ट्रक्चर लागतो, प्रयोग करण्यासाठी पैसे लागतात, नवीन इक्विपमेंट, लॅबोरेटरीज निर्माण करण्यास, ते खूप सपोर्टिव्ह आहेत. त्याच्या पुढे सायंटिस्टना जे चांगलं काम करतात त्यांना रिवॉर्ड करण्याचे वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. त्याच्यामुळे ते सॅलरीज ॲक्च्युली सगळ्यांच्या इन्क्रीज झालेत रिसर्च आणि अकॅडमिक एरियाजमध्ये. पण जर का तुम्ही चांगलं काम केलं तर त्याच्यावर एका प्रकारचं टॉपअप सॅलरी पण मिळतं. तर हा एक डिरेक्ट इंडिकेशन आहे की गव्हर्मेंट खूप सिरियस आहे रिसर्च आणि त्यांना टॅलेंट अट्रॅक्ट करायचं आहे, कारण त्याच्याशिवाय पुढे संशोधन जाऊ शकत नाही. इक्विपमेंट घेऊन संशोधन होत नाही, पण त्याच्या मागची जी ह्युमन इंटेलेक्ट आहे त्याच्याने रिसर्च होतो. त्यामुळे गव्हर्नमेंट सर्टनली प्रोॲक्टिव्ह स्टेप्स घेते. मागच्या 10 वर्ष जे मी आहे, I certainly feel की खूप इम्पॉर्टंट चेंज आहे.
कौतुकाने एखादं झाड बहरणार असेल तर त्याच्या पाठीवर थाप ठेवायलाच हवी. त्या अर्थानं तुमच्या ह्या संशोधनाचं कौतुक आहे, तुमच्या पुरस्काराचं कौतुक आहे. या पुरस्कारानं तुमच्या कामाला जी ऊर्जा मिळाली त्यातून तुमच्यातला संशोधक बहरत राहो या सदिच्छांसह आपण निरोप घेऊया. धन्यवाद.
नमस्कार, thank you.
वळूया पुढील बातम्यांकडे. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यातल्या त्राल परिसरात आज सुरक्षा दलाच्या जवानांबरोबर झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाले. हे दोन्ही दहशतवादी जैश ए मोहम्मद या संघटनेचे सदस्य होते. हे दहशतवादी लपले असल्याची खबर मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं शोध मोहीम सुरू केली. या मोहिमेत दहशतवाद्यांनी सुरू केलेल्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देताना सुरक्षा दलाच्या जवानांनी त्या दोघांना कंठस्नान घातलं. वातावरणात अचानक झालेल्या बदलांमुळे गडचिरोली जिल्ह्यात तापाची साथ पसरली असून जिल्हा रुग्णालयात क्षमतेपेक्षा दुप्पट रुग्ण दाखल झाले आहेत. जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये मलेरिया, डेंग्यूची तर दूषित पाण्यामुळे अतिसार आणि काविळीची साथ पसरली आहे. परिणामी 250 खाटांची व्यवस्था असलेल्या जिल्हा रुग्णालयात 500 पेक्षा जास्त रुग्णांवर उपचार करण्याची वेळ आली आहे. जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमधले रुग्ण जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी येत असल्यानं सर्वांना सोयीसुविधांनी औषधोपचार देणं कठीण झालंय. त्यामुळे जिल्हा रुग्णालयावरचा भार कमी करण्यासाठी ग्रामीण आणि उपजिल्हा रुग्णालयांमधल्या सुविधा वाढवण्याची गरज असल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे. शेतकरी तसंच शेतमजूर यांच्या हिताचा कोणताही निर्णय सध्याच्या राज्य सरकारनं केलेला नाही याचा निषेध करण्यासाठी युवक काँग्रेसनं आज अमरावती जिल्ह्यात वरुड तालुक्यातल्या करजगाव इथून वरुड तहसील कार्यालयापर्यंत किसान संदेश पदयात्रा काढली. हे सरकार व्यापारी आणि उद्योजकांचं हित जोपासणार आहे अशी टीका यावेळी करण्यात आली. विरोधी पक्षात असताना भाजपा शिवसेना कापसाला 7,000 रुपये हमीभाव मिळावा यासाठी आग्रही होते, परंतु आता सत्ता आल्यावर हमीभाव द्यायला टाळाटाळ करत आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं जावं, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपयांची मदत मिळावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. तापी नदीवरच्या प्रकाशा आणि सारंगखेडा इथल्या बॅरेजमध्ये साठवलेलं पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यात यावं या मागणीकरता नंदुरबार जिल्ह्यातल्या शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या कुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. नंदुरबार जिल्ह्यात नेहमीच दुष्काळ सदृश परिस्थिती असते, तसंच बहुतांश शेती पावसावर अवलंबून आहे. तापी खोरे विकास महामंडळानं प्रकाशा आणि सारंगखेडा इथं शेती सिंचनासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून बॅरेज बांधलेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यात मोठ्या प्रमाणात साठवलेलं पाणी दरवर्षी वाया जात असून उपसा जलसिंचन योजना कार्यान्वित करून ते पाणी आपल्या बांधापर्यंत पोहोचवण्यात यावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी हे आंदोलन पुकारलं असून आज उपोषणाचा चौथा दिवस होता. सरकारनं या विषयाकडे गंभीरपणे लक्ष देऊन शेतकरी आणि शेतमजुरांच्या हितासाठी तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम राज्य सरकार करत असून या आरक्षणासाठी आपण राज्यभर एल्गार मेळावे घेणार असल्याचं स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष नितेश राणे यांनी आज नांदेड इथं जाहीर केलं. मराठा समाज कष्टकरी आणि शेतीवर उपजीविका करणारा असून राज्यात आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांमध्ये 60% शेतकरी मराठा आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जगणाऱ्या या समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी आरक्षण गरजेचं आहे, असं राणे यांनी एल्गार मेळाव्यात सांगितलं. राज्यात मराठा समाजाचे 145 आमदार असून त्यांनी मराठा आरक्षणासाठी ठोस प्रयत्न करावेत, अन्यथा 33% मराठा समाज त्यांना मतपेटीतून चोख उत्तर देईल, असंही राणे म्हणाले. मराठा आरक्षणासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्रास देणाऱ्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपनं सोबत येण्याचा प्रस्ताव दिला असून रिपब्लिकन पक्षासाठी 22 जागा देण्याची मागणी खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. ते आज ठाण्यात पत्रकारांशी बोलत होते. या निवडणुकीसाठी शिवसेना भाजपा युती होणार नसून निवडणुकीनंतर मात्र विधानसभेच्या धर्तीवर सेना भाजपा एकत्र येणार असल्याचं सूचक वक्तव्य खासदार आठवले यांनी केलं. कोल्हापूर महापालिकेच्या 1 नोव्हेंबरला होणाऱ्या निवडणुकीत पीपल्स रिपब्लिकन पार्टी स्वबळावर 25 जागा लढवणार असल्याची घोषणा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी आज कोल्हापूर इथं केली. स्थानिक नेत्यांच्या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. 6 ऑक्टोबरला जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येणार असून 15 ऑक्टोबरला पक्षाचे सर्व उमेदवार अर्ज भरतील असं त्यांनी यावेळी सांगितलं. सध्या आपला पक्ष जनता दलाबरोबर असून पुरोगामी विचारांवर आधारित पक्षांनी एकत्र येण्यासाठी आपला प्रयत्न राहील. या प्रयत्नांना अपेक्षित प्रतिसाद मिळाल्यास आपला पक्ष जागा वाटपाबाबत लवचिक भूमिका घेईल असंही कवाडे यांनी स्पष्ट केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला मुंबईत बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी या नव्या पक्षाची स्थापना केली जाणार आहे. पक्षाचे नियोजित संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुरेश माने यांनी आज बुलडाणा इथं पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. केवळ फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या राजकारण्यांसाठी नव्हे तर सध्याच्या राजकीय पक्षांना समर्थ पर्याय देण्यासाठी नवीन पक्षाची स्थापना होणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपूर इथं ओबीसी, शेतकरी, बेरोजगार इत्यादींच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मोर्चा काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बहुजन समाजातल्या युवकांनी फुले शाहू आंबेडकरी विचारांची कास धरली तर ते स्वतःसोबतच समाजाचीही प्रगती घडवून आणतील असं मत विचारवंत डॉक्टर सुरेश माने यांनी व्यक्त केलं. ते आज बुलडाणा इथं आंबेडकरी युवा संमेलनात मार्गदर्शन करताना बोलत होते. युवकांना भेडसावत असलेल्या अनेक समस्यांचा त्यांनी धांडोळा घेतला. संमेलनाचं उद्घाटन अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक हिवाळे यांच्या हस्ते झालं.
भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. हा चिंतेचा विषय असून नागरिकांना दैनंदिन जीवनात या समस्येला सामोरं जावं लागतंय. त्या संदर्भातला हा वृत्तांत.
खोपोली शहरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून मुख्य बाजारपेठेसह गल्लीबोळात कुत्र्यांचा हैदोस सुरू आहे. भटक्या कुत्र्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. गेल्या 3 महिन्यांमध्ये 60 ते 70 नागरिकांसह लहान मुलांचा पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतल्यानं या रुग्णांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात उपचार केल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
1200 कुत्रे नगर परिषद हद्दीत आहेत, भटके कुत्रे. यांची निर्बीजीकरण करण्यासाठी नगर परिषदेने प्रस्ताव तयार केला असून माननीय जिल्हाधिकारी सर रायगड यांच्याकडे मंजुरीस पाठवलेला आहे. त्यांच्याकडे मंजुरी प्राप्त होताच आम्ही त्वरित कुत्र्यांची निर्बीजीकरणाचे काम चालू करणार आहोत.
म्हणजे 99 ते 100% लोक कुत्रा चावल्यानंतरच येतात. त्यावेळेलाच आम्ही त्यांना पुढच्या तारखा पण लिहून देतो की या ठराविक तारखांना तुम्ही हे 5 इंजेक्शनं तरी घेतलेच पाहिजे आणि त्याच्यातही पहिले 3 इंजेक्शनं हे जे आहेत 0, 3, 7 या दिवसात घेतले पाहिजे. आणि सांगतो पण आहे की पाळलेला कुत्रा आहे पण त्याला पण आजार होऊ नये म्हणून जर तुम्ही लसीकरण केलं असेल तरी तुम्ही हे 3 इंजेक्शन तरी घ्या की जेणेकरून तुम्हाला हा पुढचा आजार होणार नाही म्हणून काळजी घेता येईल.
मात्र पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या भटक्या कुत्र्यांपासून शाळकरी मुलांसह नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांचा पालिका प्रशासनाने बंदोबस्त करावा, अन्यथा या कुत्र्यांच्या दहशतीमुळे शाळकरी मुलांना तसंच बाजारहाट करणाऱ्यांना रस्त्यावरून फिरणं मुश्किल होणार आहे.
ग्रामीण भागातल्या जनतेच्या दारापर्यंत जाऊन लोकांमधले वाद सामंजस्यानं मिटवण्यासाठी बुलडाणा जिल्ह्यातल्या जळका भडंग या खेड्यात आज फिरत्या लोकन्यायालयाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकन्यायालयाच्या कल्पनेला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी न्यायालयात प्रलंबित असलेली अनेक प्रकरणं परस्पर सामंजस्यानं निकालात निघाली. अहमदनगरचे माजी जिल्हा न्यायमूर्ती S.E. Ghorpade यांनी या न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून कामकाज चालवलं. या लोकन्यायालयाला मिळालेल्या जनतेच्या प्रतिसादाबद्दल घोरपडे यांनी समाधान व्यक्त केलं.
देशाच्या राज्यघटनेप्रमाणे सर्व जनतेला कायद्याप्रमाणे ज्ञान मिळालं पाहिजे आणि कायद्याची मदत मिळाली पाहिजे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने आणि विधी सेवा समितीने आपल्या देशासाठी ही फिरती व्हॅन म्हणजे फिरते कोर्ट सुरू केलेलं आहे.
या फिरत्या न्यायालयाचं कामकाज संपल्यानंतर ग्रामस्थांना विविध कायद्यांची माहिती देण्यात आली.
वृत्तपत्र लेखक हे समाजामध्ये जागल्याची भूमिका निभावत असून सामाजिक घडामोडींबाबत त्यांच्याकडून अधिक मूलगामी लेखन होणं अपेक्षित आहे, असं मत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक ND Patil यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथं वृत्तपत्र पत्रलेखक संघाच्या 18व्या आचार्य शांताराम गरुड उत्कृष्ट पत्रलेखन वितरण आणि पत्रलेखकांचा मेळावा अशा दुहेरी कार्यक्रमात ते आज बोलत होते. निर्भीड विचारांची मांडणी करणारे वृत्तपत्र लेखक हे वृत्तपत्रांपेक्षाही अधिक परिणामकारकपणे काम करतायत, अशा शब्दात त्यांनी वृत्तपत्र लेखकांचं कौतुक केलं. यावेळी उत्कृष्ट वृत्तपत्र लेखकांना प्राध्यापक ND Patil यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेनं जगातलं सर्वात उंचावरचं संशोधन केंद्र लडाखमध्ये पँगाँग सरोवराजवळ चांगला इथं उभारलंय. इथं दुर्मिळ आणि अस्तित्व धोक्यात असलेली औषधी वनस्पती जतन करून ठेवण्यासाठी नैसर्गिक शीतगृहाची सोय करण्यात आली आहे. समुद्रसपाटीपासून 17,600 फूट उंचीवरच्या या केंद्राचं उद्घाटन DRDOचे महासंचालक डॉक्टर S Christopher यांच्या हस्ते झालं. पुढच्या पिढीसाठी या वनस्पतीचं महत्त्व वादातीत आहे. तसंच अन्न, कृषी, जैव औषध क्षेत्रासाठी या केंद्राचा फायदा होणार आहे, असं ते म्हणाले. अनेक जैवविज्ञान प्रक्रियेसंबंधातलं संशोधन इथं होणार आहे. अतिउंचीवरच्या प्रदेशाशी निगडीत तांत्रिक बाबींवरही या केंद्रात संशोधन होणार आहे. देशसेवा बजावत असताना भारत नेपाळ सीमेवर झालेल्या अपघातात रायगड जिल्ह्यातल्या दिलीप शिंदे यांना वीरगती प्राप्त झाली. काल संध्याकाळी लष्करी वाहनाला झालेल्या अपघातात ते शहीद झाले. रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यात कोतवाल रेववाडी या मूळ गावी उद्या त्यांचा पार्थिव देह नेपाळवरून आणल्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येतील. भारतीय सैन्यात भरती झाल्यानंतर 23 मराठा इन्फंट्री बेळगाव सेंटरमधून त्यांनी नेपाळ सीमावर्ती भागात सीमा संरक्षणाची जबाबदारी स्वीकारली होती. शिस्तप्रिय प्रशासक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ॲडव्होकेट शशांक मनोहर यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली असून आजच त्यांनी आपला पदभार स्वीकारला. ते दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची धुरा सांभाळणार आहेत. यापूर्वी 2008 ते 2011 या काळात ते अध्यक्ष असताना भारतीय क्रिकेट संघानं एकदिवसीय क्रिकेटचा विश्वचषक पटकावला होता, तर कसोटी संघानं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थान मिळवलं होतं. IPLमधल्या गैरव्यवहारांच्या संदर्भात तत्कालीन IPL commissioner Lalit Modi यांच्यावर मनोहर यांनीच कारवाईचा बडगा उगारला होता. गेल्या काही काळात भारतीय क्रिकेट मंडळानं विश्वासार्हता गमावली असून ती पुन्हा प्राप्त करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर म्हटलंय. मंडळाचा कारभार संशयास्पद असल्याची क्रिकेट रसिकांची भावना झाली असून ती पुसून टाकण्यासाठी सर्व व्यवहार पारदर्शक करून ते संकेतस्थळावर उपलब्ध केले जातील, असंही त्यांनी सांगितलं. भारतीय महिला क्रिकेट संघाची कामगिरी सुधारण्यासाठी आणि लोकप्रियता वाढवण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करू, असंही त्यांनी म्हटलंय. आपल्या कार्यकाळात कोणताही गैरव्यवहार किंवा चुकीच्या घटना घडणार नाहीत याची आपण काळजी घेऊ, असं आश्वासन मनोहर यांनी दिलं. आणि आता हवामान वृत्त.
सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी, पांगरी, खांडवी, भोयरे, शिवीर, घोळवेवाडी, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर इथं मुसळधार पाऊस झाला असून आतापर्यंत तिघांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. तसंच वीज पडून 18 शेळ्या दगावल्यात. उस्मानाबाद शहर आणि परिसरात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. त्यात वीज पडून एक म्हैस आणि 20 शेळ्या दगावल्याचं वृत्त आहे. साताऱ्यातही सलग तिसऱ्या दिवशी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. जिल्ह्यातल्या कराड, महाबळेश्वर, खटाव, माण आणि फलटण या तालुक्यांमध्ये तर कोयनानगर परिसरात मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्यातल्या माणगंगा नदीचं पात्रही भरलंय. सांगली जिल्ह्यातही सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलंय. येत्या 36 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 24 अंश सेल्सिअस. नागपूर 36 आणि 24, पुणे 31 आणि 21, औरंगाबाद 32 आणि 23, नाशिक 31 आणि 21, कोल्हापूर 29 आणि 22, रत्नागिरी 31 आणि 23, सोलापूर 32 आणि 22 आणि अमरावती कमाल 36, किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मोठ्या रकमांच्या रोख व्यवहारांसाठी पॅन कार्ड बंधनकारक करण्याचा केंद्र सरकारचा विचार. बराचसा काळा पैसा भारतातच असून तो हुडकण्यासाठी प्राप्तिकर विभागाचं सक्षमीकरण करणार, वित्तमंत्री अरुण जेटली. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी 25,000 आदिवासी विद्यार्थ्यांना दरवर्षी नामांकित शाळांमध्ये प्रवेश देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यातली आधार नोंदणी येत्या 3 महिन्यात पूर्ण करणार, राज्याच्या मुख्य सचिवांची माहिती. दुर्मिळ वनस्पतींच्या जतनासाठी DRDOनं लडाखमध्ये उभारलं जगातलं सर्वात उंचावरचं संशोधन केंद्र. आणि भारतीय क्रिकेट मंडळाची विश्वासार्हता पुन्हा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करण्याचा BCCIचे नवनिर्वाचित अध्यक्ष शशांक मनोहर यांचा निर्धार. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.